नमस्कार शेतकरी बंधवांनो, माझं नाव जय राका, माझं दुकानाचं नाव राका सीड्स. आम्ही सटाण्यामध्ये सिच्युएटेड आहेत दुकान. आपल्या कसमादे भागात कांद्याची लागवड खूप जास्त प्रमाणात होते, तर त्यादेखील आम्ही खूप साऱ्या कंपन्यांचे बियाणं शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो. नवीन नवीन व्हरायटी, नवीन नवीन वाण आणायचा प्रयत्न करतो. त्याच्यात मागच्या वर्षी आम्ही Ardour Seedsचं समर्थ गुलाबी आणि पुन्हा फुरसुंगी, अमूल्य पुन्हा फुरसुंगी हे 2 बियाणे आम्ही मागच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात विकले आणि आम्हाला शेतकऱ्यांचे खूप चांगले रिस्पॉन्स आले. हे तुम्ही बघू शकता, अमूल्य फुरसुंगीचे रिझल्ट आहे कांद्याचे. हे बघा, कलर वगैरे एकदम डबल पत्ती बियाणं आहे, सगळं एकदम व्यवस्थित आहे. आणि यावर्षी आमच्याकडनं शेतकरी म्हणजे नंबर देऊन जात आहे की तुम्ही आम्हाला हे बियाणं पुरवा. मार्केटला कांदा एकदम चांगल्या रेटने जातो आहे, टिकवण क्षमता चांगली आहे. हे आत्ता चाळीतनं माल आणलेला आहे, तुम्ही माल बघू शकता, काहीच अडचण नाही मालला. गेल्या वर्षी ज्या ज्या डीलरांनी आपल्याकडनं हा माल घेतला, शेतकऱ्यांनी माल घेतला, त्यांची डबल मागणी आज आम्हाला अनुभवती आहे आणि कंपनी आम्हाला त्या हिशोबाने सपोर्ट करते. आणि शेतकरी बंधुवांनो, ह्या कंपनीचं टरबूज बियाणं पण आहे, विजय आणि विराट नावाचं. आता कलिंगडाचं पण सीझन येणार आहे, तर आपण विजय आणि विराट हे टरबूज जरूर लावा. आणि याचे रिपोर्ट आम्ही 2 वर्षापासून पाहतोय आणि तुम्ही पण सगळ्यांनी याचे रिपोर्ट बघून तुम्हाला 100% सॅटिस्फॅक्शन भेटणार, 100%. धन्यवाद.